मासे खवय्यांसाठी आनंदाची बातमी. कराडच्या एन पी फिश कंपनीची शाखा आता पलूसमध्ये. समुद्रातील पकडलेला ताजा मासा येथे उपलब्ध. पापलेट, सुरमई, फ्रॉन्स, बांगडा, रावस, चणक, कटला इत्यादी मासे वाजवी दरात. आकर्षक स्पेशल ऑफर. खवय्यांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या एन पी फिश कंपनीमध्येच. तेव्हा मासे खरेदीसाठी आजच भेट द्या. N P fish company, hotel R D R समोर, कराड तासगाव रोड, पलूस. संपर्क राहुल जाधव, नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी छत्तीस सव्वीस आणि सत्तर अठ्ठावन्न अठ्ठावन्न नव्वद सहासष्ट.
एन पी फिश कंपनीच्या पलूस शाखेत आज रविवारी पर्यावरण रक्षणासाठी अनोखी ऑफर. मासे खवय्यांच्या पसंतीस खरी उतरलेली कराड येथील एन पी फिश कंपनी ही समुद्रातील पकडलेल्या उत्तम माशांच्या विक्रीसाठी अल्पावधीतच नावारूपास आली आहे. ही कंपनी दिवसेंदिवस महाराष्ट्रातील विविध शहरात विस्तारत असतानाच प्रत्येक शहरातील खवय्यांसाठी काही खास ऑफर्स घेऊन येत असते. एन पी फिश कंपनीच्या पलूस शाखेसाठी रविवार धमाका ऑफर, कोळंबी एक किलोवर एक रोप फ्री अशी पर्यावरण रक्षणासाठी भन्नाट ऑफर आज रविवारी दिवसभरपासून कराड तासगाव रोडवरील एन पी फिश कंपनीच्या पलूस शाखेत उपलब्ध आहे. तरी या सुवर्ण संधीचा मत्स्य खवय्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन कंपनीच्या वतीने करण्यात आले आहे. समुद्री व इतर असे चाळीसहून अधिक प्रकारचे ताजे मासे दैनंदिन ग्राहकांना उपलब्ध होणार असून या नव्या दालनाने परिसरातील मासे खवय्यांना मोठी सेवा उपलब्ध झाल्याचे कंपनीचे संचालक सुनील पाटील, अमीर नदाफ यांनी सांगितले. एन पी फिश कंपनी पलूस शाखेचे राहुल जाधव यांनी ग्राहकांनी ऑफर्सचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे.
कराड शाखा पलूस. आज आम्ही कोळंबीची ऑफर ठेवलेली आहे, त्याबरोबर एक झाड फ्री अशी कन्सेप्ट आहे. तरी लोकांना त्याचा काय वाटतंय? तर काय वाटतं मला?
अ, मी अनुराग सावंत, गाव सावंतपूर. मी आज एन पी फिश कंपनीमध्ये मासे न्यायला आलो. त्यावेळेला कोळंबीची ऑफर मिळाली. ऑफर मिळाल्याबद्दल तर मी खुशच आहे, पण त्याच्याबरोबर जे मला एक झाड सुद्धा त्यांनी दिलं ते ऐकून तर मला अजून बरं वाटलं, कारण त्याच्या मागचं रिझन असं आहे की फिश खाऊन तर आपण हेल्दी होतोच, त्याच्याबरोबर जे झाडं लावून आपण निसर्गाला जी परतफेड करू शकतो ते ह्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे मी त्यांचे खरोखरच आभारी आहे.
मासे खावा, मासे खावा.
खुश राहावा, खुश राहावा.